चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता 15 ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा 100% येणार आहे. या ठिकाणी 500ची तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की 15 ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भावात 100% येणार 500ची तेजी. पण 15 ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे 15 ऑगस्ट पर्यंत कांदा भावात देशांतर्गत बाजारामध्ये 100% येणार 500ची तेजी. आणि या 500च्या तेजीमध्ये अखेर 15 ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण कांदा विक्री करायची का आणखीन तेजी येण्यासाठी वाट बघायची? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्याला आपलंच मानणार. आणि आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल या ठिकाणी नोटिफिकेशन करायलाच हवं. याच्यामुळं काय होणार की येणारा जो व्हिडिओ आहे तो सातत्यानं तुम्हाला मिळत राहील आणि दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. म्हणून सर्वांना विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता 15 ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव 100% येणार 500ची तेजी.
पण 15 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव 100% येणार 500ची तेजी आणि ही तेजी आल्यानंतर आपण कांदा विकायचा की थांबायचं याही महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही 1500 ते 1700 रुपये क्विंटल आहे आणि आपल्याला माहीत आहे की बांगलादेश हा 1 ऑगस्ट नंतर कांद्याची खरेदी 100% सुरू करणार आहे. दुसरीकडे 1 ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी वाढणार आहे. देशात चांगल्या गुणवत्तेचा कांदा जो आहे त्याचा शिल्लक साठा कमी होत चालला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नुकतेच मोदी जी आहेत तर ते या ठिकाणी इंग्लंडहून रिटर्न आले तर आणि इंग्लंडसोबत करारसुद्धा झाला आहे, ज्यामुळं आपल्याकडे असणारा शेतीमाल आता थेट इंग्लंडला निर्यातसुद्धा होणार आहे. यात कांद्याचा सुद्धा खास करून समावेश आहे आणि कुठेतरी या ठिकाणी एक आशा आणि अपेक्षा धरायला हरकत नाही की भविष्यात इंग्लंडला कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात होईल आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्या कांद्याला त्या ठिकाणी तेजी प्राप्त होऊ शकते. या अनुकूल कारणांमुळे आपल्याला 15 ऑगस्टपर्यंत मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण व्हायला या ठिकाणी अनुकूल वातावरण दिसते आणि याच्यामुळे कुठेतरी 15 ऑगस्टपर्यंत जो कांद्याचा बाजारभाव आहे तो किंबहुना 500 रुपयांना वाढताना दिसू शकतो. या वाढीमध्ये कांद्याचा बाजारभाव अलगद 2000 पार जाण्याची दाट शक्यता आहे आणि अनुकूल परिस्थिती आली तर कांदा बाजारभाव 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा विचार करत असाल तर तुम्हाला साधा सल्ला आहे की कांद्याच्या तेजीची सुरुवात आता होईल, तेजी आणखीन शिल्लक आहे. आपण 2500च्या आसपास भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा करून कांदा विकला तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी ही काय राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहतील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी खूप खूप आभार.